नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करावे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा 26 डिसेंबरला येत आहे, परंतु त्या दिवशी एकादशी आल्याने उद्यापन कधी करायला हवे याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्या घरामध्ये संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत आपण करत असतो. यावर्षी 5 डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मी व्रताचे अनुष्ठान करण्यात आले आहे. हे महालक्ष्मीचे व्रत चारही गुरुवारी केले जाते, मात्र यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी म्हणजेच 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार येत आहे आणि या दिवशी सफला एकादशी आल्यामुळे उद्यापन नेमके कधी करावे असा प्रश्न अनेकांना पडला आहे. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मीचे व्रत हे शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, त्यामुळे उद्यापन कसे करावे व सुवासिनींना जेवणास कसे बोलवावे हा प्रश्न आपल्याला पडला असेल. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगळी व्रते आहेत, दोन्हींचा काहीही संबंध नाही. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी म्हणजेच 26 डिसेंबरला उद्यापन करावे. ज्या सुवासिनींचा उपवास नाही अशा सुवासिनी जेवायला बोलवाव्यात. त्याचप्रमाणे ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत. ज्या महिलांचे एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा व ते ताट गाईला द्यावे, नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे तुमचे महालक्ष्मीचे व्रत पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालू राहतो. द्वादशीच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 27 डिसेंबरला उद्यापन नैवेद्य करून हा प्रसाद ग्रहण करावा. देवीला उपवास नसतो, देवासाठी मनुष्याने उपवास करायचा असतो. ज्यांचे एकादशीचे व्रत असते अशांनी एकादशीला उपवास असताना तीर्थ घ्यावे आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यावा. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांनी भ्रम निर्माण केला आहे, त्यामुळे ठरल्याप्रमाणे 26 डिसेंबर रोजीच व्रताचे उद्यापन करावे. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचे उद्यापन कधी करावे याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.